नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी घडामोड घडण्याची अजून बाकी आहे, कारण लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडणार आहेत. आणि लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला प्रचंड मोठं यश आलं, पण विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. विशेष म्हणजे या निवडणुकीत महाविकास आघाडीने खूप मोठी ताकद लावली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी संपूर्ण राज्यात फिरून प्रचार केला होता. त्यामुळे निवडणूक ही अत्यंत अटीतटीची होती असं दृश्य होतं, पण निकाल हा पूर्णपणे महायुतीच्या बाजूने लागला. यावेळी अनेकांच्या भुवया उंचावल्या. अर्थातच महाविकास आघाडीच्या पराभवाला काही कारण असू शकतील, पण या पराभवानंतरही ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी हार मानलेली नाहीये. बरोबरच शरद पवार यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी शेडू ठोकला आहे. त्यांनी या निवडणुकीसाठी रणनीती देखील आखली आहे. या रणनीतीमुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणाला आगामी काळात नवं वळण मिळणार आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शरद पवार यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी पत्ते उघडले आहेत. त्याचबरोबर आगामी निवडणुकीमध्ये ते तरुणांना केंद्रस्थानी ठेवून राजकारण करणार असल्याचं संकेत मिळालंय. त्यामुळे आता तरुणांना राजकारणात चांगल्या संधी मिळण्याची शक्यता आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आज अतिशय महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत शरद पवार यांनी आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मोलाच्या सूचना दिल्यात. विशेष म्हणजे यावेळी शरद पवार यांनी मोठी घोषणा केली आहे. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या पन्नास टक्के तरुणांना संधी देणार अशी माहिती, अशी घोषणा अजित पवार यांनी केली आहे. यावेळी त्यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना राज्यात जास्तीत जास्त तरुणांना कशी संधी दिली जाईल याबाबत यासाठी प्रयत्न करा असा आदेश शरद पवारांनी दिले. शरद पवार यांनी या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांच्या वक्तव्याचा देखील निषेध यावेळी नोंदवला. तसेच जातीय सलोखा ठेवा, राज्य पातळीवर किंवा स्थानिक पातळीवर बोलता असताना जातीवाचक बोलू नका, प्रेमाची भाषा वापरा, आपल्या वक्तव्याने जातीय सलोखा बिघडणार नाही याची काळजी घ्या, अशा सूचना शरद पवार यांनी आजच्या बैठकीत आपल्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना दिल्या. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या आघाडीत लढण्या लढायच्या किंवा स्वतंत्र लढायच्या याबाबत चर्चा करण्यासाठी उद्या बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत कुठे कसं काय लढायचं याबाबत चर्चा करण्यात येईल अशी माहिती शरद पवारांनी दिली आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मतही कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.